आणि त्याला वयाच्या मानानं मॅच्युरिटी खूप लवकर आली. ते म्हणायचे तुझी बायको कार्यकर्त्यामध्ये एवढी फेमस आहे आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये लोकांनाच केंद्रबिंदू ठेवलेलं आहे, असं येणाऱ्या जाणाऱ्याची आयुष्यभर सेवा केली. नातलग होते, त्यांचे संबंध होतेच.
ई व्ही एमचा जो मुद्दा आहे तो मोठ्या प्रमाणात गाजत आहे. बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे असंही अनेक लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटते, तो तसा निर्णय गवई साहेबांनी द्यावा?
नाही, निर्णय काय घ्यावा हे सांगायला मी आई नाही आहे. मी आई आहे ते वेगळे आहे. तो त्या चेअरवर बसल्यानंतर त्याला योग्य वाटले ते तो निर्णय घेईलच. परंतु मी एक सामान्य स्त्री म्हणून एक लोक जे भगवान बुद्धाने लोक ह्या शब्दावर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये लोकांनाच केंद्रबिंदू ठेवलेलं आहे. तर लोकांना लोक एक लोकांमधील एक व्यक्ती म्हणून मी तर साहजिक आहे मला काय वाटणार हे तुम्हालाही माहीत आहे. तर त्यामुळे मला सांगण्याच्या ऐवजी तुम्हाला माहीत आहे, परंतु तुमची जरी इच्छाच असेल तर बॅलेट पेपर हे केव्हाही चांगले आहेत ना. आणि आधी बॅलेट पेपरच चालायचे, परंतु मी ह्या सा सार्वजनिक क्षेत्रामध्ये फार कमी आहे, कारण मी आधीच सांगितलं की मी सर्वप्रथम हाऊसवाईफ आहे. येणाऱ्या जाणाऱ्याचं साहेबांना म्हणजे साहेबांचे मान उंच राहील किंवा साहेबांना आनंद वाटेल असं येणाऱ्या जाणाऱ्याची आयुष्यभर सेवा केली. आणि म्हणूनच पुष्कळदा ते वसंतराव नाईक म्हणायचे सुद्धा, तुझे म्हणजे त्यांचे माय बापलेकासारखे संबंध होते, ते म्हणायचे तुझी बायको कार्यकर्त्यामध्ये एवढी फेमस आहे की कार्यकर्ता जेवून तर जातोच, परंतु तुझ्या बायकोला भेटल्याशिवाय तो घराबाहेर पडत नाही. तर हे असे संबंध घरोब्याचे साहेबांचे जेही नातलग होते त्यांचे संबंध होतेच, परंतु जे काही येणार जाणार त्यांच्याशी साहेबांचे अतिशय घरगुती संबंध होते. आणि लहानपासूनच्या भूषणवर, कारण तो म्हणजे वडील होता घरामध्ये, वडील असल्यामुळे त्या साहेबांच्या नंतर असं आम्हाला वाटायचं की तोच म्हणजे घरातला गार्डियन आहे आणि त्याला वयाच्या मानानं मॅच्युरिटी खूप लवकर आली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.